दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त सोलापुरात शानदार संचलन करण्यात आलं. संघाचं स्वागत करून जल्लोषी साजरा केला गेला.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संघ शताब्दीनिमित्त रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता सोलापुरातील कन्ना चौक येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं संचलन करण्यात आलं. या संचलनाप्रसंगी त्यांचं जंगी स्वागत कन्ना चौकात करण्यात आलं. यावेळी गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांचा पुष्पवर्षाव या सर्व संचलनार्थीवर करण्यात आला. तसंच यावेळी फटाक्यांची आतिषबाजीही करून अनोख्या पद्धतीनं आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी अनिल कंदलगी, दिलीप शिंदे, माजी नगरसेविका इंदिरा कुडक्याल, प्रशांत फत्तेपूरकर, दशरथ बापट, आनंद बिरू, प्रकाश म्हणता यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.